नमस्कार, Avani Foodsमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी ज्वारीच्या लाह्या अगदी सोप्या पद्धतीने तयार करणार आहोत. तर आज जी रेसिपी मी तुम्हाला शेअर करते ते अगदी सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत झटकीपट ह्या लाह्या तयार होतात आणि अतिशय मस्त अशा लागतात. या लाह्यांपासून तुम्ही लाह्यांचा चिवडा करू शकता, दही लाह्या खाऊ शकतात. अगदी अशाच ह्या लाह्या खाल्ल्या तरी देखील त्या अतिशय मस्त लागतात. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
एक बाऊल भरून ज्वारी घेतलेली आहे आपली, तर तीच मी स्वच्छ करून घेतलेली आहे. आणि ज्या बाऊलनी मी ही एक कप ज्वारी घेतली त्याच बाऊलनी मी दोन बाऊल पाणी या पातेल्यामध्ये गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता हे पाणी आता आपण आधी उकळून घेऊया. आपलं पाणी आता उक उकळलेलं आहे. तर ह्या उकळलेल्या ग-, गरम पाण्यामध्ये आपण घेतलेली एक बाऊल ज्वारी आपण हळूच त्याच्यामध्ये घालून घेऊया. ज्वारी घालून झाल्यानंतर गरम पाण्याला पूर्णपणे आपण एका डावाच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचे आणि हलवल्यानंतर त्याच्यावरती आपण दहा मिनिटासाठी झाकण ठेवून घेणार आहोत. आपण हे दहा मिनिटं असंच त्याला ठेवून घेणार आहोत. आता आपण पातेल्यावरचं झाकण काढून घेऊयात. आणि इथं मी एक चाळणी घेतलेली आहे, तर ती एका बाउलवरती धरते मी आणि पूर्ण ज्वारीचं पाणी आपण निथळून घेणार आहोत. यातलं पाणी निथळून झालं की आपण ही संपूर्ण ज्वारी इथं तुम्ही बघू शकता, यातलं सगळं पाणी मी निथळून काढलेलं आहे. आणि ही जी चाळणीतली जी ज्वारी आहे तर ही पूर्णपणे मी अशी पाणी काढून थोडी कोरडी केलेली आहे. आणि आता इथं एक मी कॉटनचं कापड घेतलेलं आहे, तर यावरती मी आता ही स्प्रेड करून ठेवणार आहे. अशी आता इथं आपण पसरून ठेवूया. आपण ही अशा पद्धतीने ही ज्वारी कॉटनच्या कापडावरती कमीत कमी फॅन खाली आपण तीन तासासाठी आपण अशी सोडून द्यायची. आणि तीन तासानंतर आपण पूर्णपणे त्यातलं पाणी निथळून झाल्यावरती आणि पूर्ण ज्वारी कोरडी झाल्यावरती आपण लाया करायला घेणार आहोत. तीन तासानंतर आपली ज्वारी पूर्णपणे कोरडी झाली आहे. तुम्ही इथं बघू शकता पूर्णपणे ती सुकून गेलेली आहे. पाण्याचा अंश पण शिल्लक राहिलेला नाहीये आणि कॉटनच्या कपड्याला पण काही पाणी उरलेलं नाहीये. पूर्ण सुकल्यानंतर आता आपण याच्या लाया करायला घेऊया. आता मी एक पॅन घेतले, गॅस चालू केलाय आणि इथं मी मोठ्या आचेवरती गॅस चालू केलेला आहे आणि चा-, चांगला तो पॅन तापला की त्याच्यामध्ये आपण ज्वारी ही टाकून घेणार आहोत लाह्यासाठी. पण तुम्ही या ठिकाणी मी जे पॅन वापरले हे पसरट आहे, याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने लाह्या होतात. याच्याऐवजी तुम्ही कढईचा वापर केला किंवा कुकरचा वापर केला तरी चालेल. चला तर आता आपला पॅन पूर्णपणे तापलेला आहे. आता मी एक मूठभर ज्वारी घेते आणि अशी पूर्णपणे त्याला पसरून टाकते.
आणि अजून थोडी ज्वारी घेऊया आणि असं स्प्रेड करून टाकूया. आता आपण ह्याला पूर्णपणे हलवत राहायचंय. असं आता आपण हलवत राहायचंय आणि थोड्याशा लाह्या फुटायला सुरुवात झालं की आपण लगेचच त्याच्यावरती झाकण ठेवायचे आणि गॅसची फ्लेम आपली ही जास्तच ठेवायची आपल्याला जोपर्यंत लाह्या हो उडतात आहेत तोपर्यंत. आणि लाह्या फुटायला सुरुवात झाली की थोडं थोडं मधून अधून पॅन पण हलवत राहायचंय की जेणेकरून खाली लाया लागणार नाही. तुम्ही इथं बघू शकता आपली सगळी ज्वारी हळूहळू फुलायला सुरुवात झालेली आहे आणि आपण पूर्णपणे सगळी ज्वारी फुलल्याशिवाय आपण हे झाकण काढणार नाही आहेत. फक्त मध्ये आधी आपण थोडंसं भांडं हलवून घ्यायचंय, म्हणजे खाली ज्या तळाशी राहिलेले ज्वारी असेल तर त्याच्या पण लाया फुटतील. आणि ही पूर्णपणे ज्वारी आता फुलत आलेली आहे आपली. मध्ये आधी जर तुमच्याकडे असा पॅन नसेल तर तुम्ही थोडंसं झाकण काढून थोडंसं झाकण अर्धं काढायचे आणि थोडंसं डावाच्या साहाय्याने हलवत पुन्हा त्याला खालीवर करायचे, म्हणजे पूर्णपणे सगळ्या लाया व्यवस्थित होतील आणि ज्वारी कुठेही करपणार नाही. आता ज्वारी उडायचं बंद झालेलं आहे, मी गॅस बंद करते आणि आता आपण हे ज्या फुललेल्या लाया आहेत त्या एका ताटामध्ये काढून घेऊया. बघा किती छान झाल्यात आपल्या लाया. आणि आता अशाच पद्धतीने आपण पुन्हा सगळ्या लाया करून घेऊया. आता आपण ही ज्वारी अशी या, या परत एकदा ओतून घेऊयात यामध्ये. आणि इथं मी अशी पूर्णपणे हलवतीये आणि थोडी गरम व्हायला आली म्हणजे ज्वारी चटचट करायला लागली की आपण त्याच्यावरती झाकण ठेवून घेऊयात. थोड्या लाया फुटायला सुरुवात झाली ज्वारीला. ज्वारीला लाया फुटेपर्यंत आपण हे सतत हलवत राहायचे. हँडलवाला जर तुमचं भांडं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने पण तुम्ही हलवू शकता. जर नसेल तर एखाद्या रवीला आपण कॉटनचं कापड गुंडाळून तशा पद्धतीने पण तुम्ही त्याला सतत हलवत राहू शकता ही ज्वारी.
तुम्ही इथं बघू शकता आता थोडीशी आपली ज्वारी गरम व्हायला सुरुवात झाली आहे. फक्त हे का हलवायचं आहे आपल्याला, खाली ज्वारी तळाशी करपू नये राहायचं. आणि ही पूर्णपणे फिरवत असताना आपल्या गॅसची फ्लेम जास्तच असली पाहिजे. आणि ज्यावेळेस आपण लाया पडायला लागल्या की आपण त्याच्यावरती झाकण टाकून गॅसची फ्लेम कमी करणार आहोत. तुम्ही इथं बघा ज्वारी फुलायला सुरुवात झालेली आहे. तर मी आता त्याच्यावरती झाकण टाकते आणि पुन्हा एकदा पॅन पॅनमधली ज्वारी स्प्रेड करून घेते. तुम्ही इथं बघू शकता आपल्या सगळ्या ज्वारी ज्वारीच्या लाया फुलायला सुरुवात झालेली आहे. तोपर्यंत आपण पण हे फुलताना आपण मधून अधून थोडंसं झाकण काढून त्याला असं हे करायचं, फक्त जरा सावधानतेने करायचे, नाहीतर आपल्या तोंडावरती उडण्याची शक्यता असते. तुम्ही स्पॅच्युलाच्या साह्याने सुद्धा असं अर्ध झाकण काढून आपण थोडंसं ज्वारी हलवून घेऊ शकतो. तुम्ही इथं बघा मस्त आपल्या ज्वारीच्या लाया फुलायला सुरुवात झाली आहे. झाकण टाकल्यानंतर आपण गॅसची फ्लेम कमी केलेली होती आणि मधून अधून आपण झाकण काढून हलवू पण शकतो, किंवा आता मला हँडलचं भांडं आहे त्यामुळे मी हे थोडंसं सरकून घेते. आता हे पूर्णपणे उडायची प्रोसेस बंद झाली आहे. आता आपण गॅस बंद करून ह्या लाया पुन्हा एकदा काढून घेऊयात. तुम्ही इथं बघा किती ज्वारीच्या लाया फुलून आपल्या तयार आहे. आता ह्या पण मी या प्लेटमध्ये पहिल्या प्लेटवरती ओतून घेते. अशाच पद्धतीने मी सगळ्या लाया करून घेते आणि तुम्हाला मी दाखवते की एक एक बाऊलभर ज्वारीच्या किती लाया झाल्या ते. आपल्या ज्वारीच्या लाया पूर्णपणे तयार झालेल्या आहेत. तुम्ही इथं बघा ह्या ज्वारीच्या लाया किती पांढऱ्या शुभ्र आणि व्यवस्थित फुलल्या गेलेल्या आहेत. आणि आपण इथं एक बाऊल, हा जो बाऊल आहे या बाऊलनी एक बाऊल मी ज्वारी घेतली होती, पण ह्या लाया करत असताना फक्त इतकी ज्वारी आपली खाली तळाशी राहिली होती आणि अजून ती फु फुलत नव्हती, म्हणून ही आपण पूर्ण लाया झाल्यानंतर ही आपण काढून टाकणार आहोत त्यातलं. आणि हा फक्त लायाचा भाग आहे तो इतका फुललेला आहे. तर मी आता एका बाऊलमध्ये तुम्हाला काढून दाखवते की एक छोट्या बाऊलच्या आपल्या किती लाया झाल्या ते. तुम्ही इथं बघा जवळपास हा मोठा अर्ध्यापेक्षा जास्त बाऊल आपलं ज्वारीच्या लाया झालेल्या आहेत.
आजची आपली नागपंचमी स्पेशल ज्वारीच्या लाह्यांची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला जर जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी चॅनल पाहत राहा. धन्यवाद.